मालेगाव तालुक्यातील भिलकोट येथील शाळेला शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांसाठी केलेली खिचडी त्यांनी स्वतः खाऊन बघितली. तसेच येथील स्वयंपाकगृह व स्वच्छतागृहाची देखील पाहणी करत विद्यार्थ्यांशी त्यांनी हितगुज केले. शाळे यावेळी त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. का बरं, बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ते दाखव. हे बघ, याचे नका बघा. स्वच्छतागृह कुठे आहे? समिती, समिती, शिक्षण समिती कोण आहे अध्यक्ष? कूलर चालू आहे?
तिथे उंदराने हे केले बरं का,
हम्म?
उंदराने हे
कुठे आहे? ते जरा आम्हाला हात पांडे.
हो हो
मागे मागे
मागे या ना तुम्ही.
हो, तुम्ही मागे या.
सारखा.
दोन मिनिटं मागे. आम्ही खाल्लाय.
खाल्लं तुम्ही?
हो, आम्ही रोज कंटिन्यू वाटल्यास मुलांना आता जेवलो जस्ट.
आता घ्या ना.
भरून आम्हीच करू उद्या.
नाही, आपलं शिक्षण समिती कोण आहे?
आता रविवारी सुट्टी, आम्ही घरी.
बिलकुल काय परिस्थिती त्याची. आणि हे उत्तरदायित्व तुमचं आहे.
हो सर.
मी काही शिक्षकांना बोलणार नाही, हे तुमची जबाबदारी आहे.
चालेल हो.
एवढी शाळा बांधली आहे का नाही? कितीचा वर्ग आहे? तू सहावीला आहे?
नाही सर, पहिली.
कल्याणी, शाबाश, वा. अभ्यास करायचा हा दीदी, हा शाबाश.
बत्तीस आणि माझ्या मोठे पण मोठेपण नेहमी कवीने कसे सांगितले आहे?
प्रेतुनिये धरतीवर
घाबरू नको, वर वर बघून
कोरडा तो निराश अशा कवीला कोण कोणाबद्दल वाटते?
चालू बस.
खूप दुःखाची ऊन सावली म्हणजे काय?
ठीक आहे.
आयुष्या.
काय पुस्तक उघड. तू कितवीला आहे? सरपंच साहेब कुठे गेले? सरपंच साहेब, सहावीच्या विद्यार्थ्यांना वाचता येत नाही. किती छान शाळा बांधली आपण, नाही का नाही? एवढी भारी शाळा बांधली आणि सहावीच्या विद्यार्थ्याला वाचता येत नाही. काय काय फायदा आहे त्या शाळेचा?
लक्ष देऊ.
मी नाराजी व्यक्त करतो. पुढच्या महिन्याला जेव्हा येईल याच्यात सुधारणा झालेली पाहिजे. बाहेर किती पण आपण पुढार म्हणतोय त्याला काही अर्थ नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.